हॅलो फ्रेंड्स, मी megha, मेघाच बुटीक या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक बोटनेकची एकदम सुंदर अशी डीप नेकमध्ये डिझाईन जी आहे तर ती बघणार आहोत. तर इथे मी शोल्डर घेतलेला आहे आठ इंच, मुंडासुद्धा मी आठ इंच घेतलेला आहे. पूर्ण उंची तुम्ही तुमच्या उंचीनुसार घेऊ शकता, हाईटनुसार घेऊ शकता. तर इथं बघू शकता की बांधणीचा पीस आहे जो साडीतला आहे आणि सगळ्यात आधी मी इथं अस्तरवरती आणि मेन कापडावरती आपला जो बॅक पार्ट आहे तो मी कट केलेला आहे. बोट नेकच्या हिशोबाने आपल्याला जो बॅकचा पॅटर्न आहे तर तो कट करायचा आहे. इथं आता बघू शकता की गळा रुंदी जी आहे मी इथं घेत आहे पावणे चार इंच. जर तुमचं माप जे आहे कमी असेल तर तुम्ही साडेतीन इंच गळा रुंदी घेऊ शकता. तर मी इथं पावणे चार इंच घेतलेला आहे. आता हे बघा, स्क्वेअर मी आकार इथं दिलेला आहे. त्याच्यानंतर गोल शेप आपल्याला इथं द्यायचा आहे सगळ्यात आधी. तर हे बघा, असं आपल्याला सगळ्यात आधी इथं गोल शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे पाऊण इंच. तर हे मी पाऊण इंच खाली घेतलं. आता गळ्याचा जो पॅटर्न आहे जसा मी तो अस्तरवरती देत आहे तर ते सेम तुम्ही तसा द्यायचा आहे सगळ्यात आधी अस्तरवरती. तर हे बघा, खालून वरती मी साडेतीन इंच घेतलं. त्याच्यानंतर बॉटमला मी असा शेप दिलेला आहे आणि वरच्या साईडला जिथं आपण पाऊण इंच घेतलं होतं तर तिथून आपण असा पान गळ्याचा जो शेप आहे द्यायचा आहे. आता हा जो शेप आहे आपल्याला जितका ब्रॉड पाहिजे तितका आपण हा घेऊ शकतो. तर मी अंदाज दिलेला आहे, पण तुम्हाला जर इतका मोठा गळा नको असेल तर तुम्ही लहानसुद्धा काढू शकता यामध्ये. आता हे बघा, आपण दोन जे पार्ट आहेत सेपरेट करायचे नाहीत, एका पार्टमध्येच आपल्याला जे आहे असा जो पॅटर्न आहे आपल्याला बनवायचा आहे. आता हा शेप बघू शकता तुम्ही गळ्याचा. आता खालून थोडंसं परत मी तो जो आहे शेप एकदम व्यवस्थित आणि प्रॉपर काढणार आहे. तर आता आपल्या मेन कापडावरती हा जो अस्तर आहे आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे आणि आता सगळ्यात आधी आपल्याला जो गळा आहे तर तो गळा आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर आता हे बघा, मी जो सेंटरचा आपण गळा इथं कट केलेला आहे तर त्याच्या साईडने आपण एकदम फिनिशिंग सोबत आणि जसा आपण शेप इथं कट केलेला आहे तर त्या शेपनुसार आपल्याला ह्याला टिप द्यायची आहे. तर हे बघा, तर टिप मारताना तुम्ही अर्धा अर्धा इंचाचा स्पेस तर ठे ठेवू शकता किंवा एकदम काटोकाट जी आहे टिप तुम्ही घेऊ शकता, पण जसा शेप आपण कट केलेला आहे तसा शेप आपण टिप मारता वेळी काय करायचा आहे, घ्यायचा आहे. आता हा बघा, फक्त मी सेंटर इथं स्टिच करून घेतलेला आहे, कारण वरती आपण एक्स्ट्रा जी पट्टी आहे तर ती लावणार आहोत. आता सेंटरचा जो पार्ट आहे आपण सेंटरचा हा मेन जो कापड आहे आपला पूर्ण कट करून घ्यायचा आहे. तर हा शेप तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने इथं स्टिच केलेला आहे. आता याला सुद्धा आपण छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर जो अस्तर आहे आतल्या साईडला आपल्याला पूर्ण फोल्ड करायचा आहे.
तर आता हे बघा, अस्तर जे आहे पूर्ण आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून नंतर आपल्याला काय करायचं आहे की गळ्याच्या साईडला एकदम कॉर्नरला टीप मारायची आहे, दाब टीप. तर एकदम आपल्याला जी टीप आहे तर ती कॉर्नरला घ्यायची आहे. आता या गळ्यामध्ये आपण कुठेही कॅनव्हास वगैरे वापरलेलं नाही, कारण आपण याच्यावरती लेस लावणार आहोत आणि लेस लावल्यानंतर काय होतं की जो फिनिशिंग आहे आपल्या गळ्याचा तर ते एकदम व्यवस्थित बसतं, कुठेही लूज वगैरे पडत नाही गळा जो आहे तो. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला लेस लावायची नसेल तर तुम्ही याला कॅनव्हास लावून जे आहे स्टिच करायचं आहे. तर आता चारी बाजूने आपण काय करायचं आहे, पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजेच मेन कापड आणि जे अस्तर आहे पूर्ण आपण याला जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्रा तर सगळं जे कापड आपल्याला हे एक्स्ट्रा दिसतंय मेन कापड तर ते पूर्ण कटिंग करून घ्यायचं. आता त्याच्यानंतर आपण नेहमीप्रमाणे जसे टक्स देतो तसे टक्स मारून घ्यायचे आहेत. आता टक्स जो आहे मी साडेतीन इंचाचा घेतलेला आहे वरती. आता सेंटरला आपण काय करायचं आहे, इथं थोडंसं इथं टिप आपण मारून घ्यायची आहे, कारण थोडंसं इथं कापड जे आपल्याला उचललेलं दिसतं तर त्याच्यामुळे टीप मारून घ्यायची. तर त्यामुळे काय होतं की सेंटरसुद्धा आपला एकदम छान दिसतो, शेपसुद्धा अगदी आपल्याला व्यवस्थित येतो. तर त्यामुळे सेंटरला आपण अशी टीप मारून घ्यायची. त्याच्यानंतर आपला जो पान गळ्याचा आपण आकार दिलेला आहे तर त्याच्यावरती आपण लेस लावून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यात आधी इथं वरच्या साईडला लेस लावून घ्यायची. तर आता हे बघा, लेस लावण्याची सुद्धा पद्धत थोडीशी इथं मी वेगळी केलेली आहे. पूर्ण आपण नेकला लावलेली नाही, अर्धा आपण पान जो गळा आहे आपला तिथे लावलेली आहे. आता परत आपण बॉटमला एक स्ट्रेट अशी लेस जी आहे तर ती लावून घेणार आहोत. तर दोन्ही साईडला आपण साडेतीन साडेतीन इंचाचं जे मार्क आहे तर ते करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ही जी लेस आहे तर ती लावून घ्यायची आहे त्याच्यावरती. म्हणजे बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतं की दोन जे पीस आहेत आपले सेपरेट आहेत असे दिसतात आणि शिवायला सुद्धा आपल्याला एकदम सोपं जातो हा जो गळा आहे तो.
तर फ्रेंड्स, याचा फायनल लुकसुद्धा तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, लेस लावून झाल्यानंतर आपला जो वरचा गळा आहे तर त्यालासुद्धा आपण मेन कापडाची जी पट्टी आहे दीड इंचाची काढायची आहे, ती पण क्रॉसमध्ये, आणि ती सगळ्यात आधी आपण उलट्या बाजूने लावायची आणि सरळ बाजूवरती फोल्ड करून घ्यायची आहे. तर याच्यामुळे एक वेगळं आपल्याला जे फिनिशिंग आहे दिसतं. तर आता ही बघा, उलट्या साईडने मी जी पट्टी आहे तर ती लावत आहे आणि हीच पट्टी आपल्याला काय करायची आहे, सरळ बाजूला पूर्ण जे आहे तर ती फोल्ड करायची आहे सरळ बाजूवरती. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता सेंटरला मी तर छोटंसं जे शो बटन आहे तर ते लावून घेणार आहे. आता याचा फायनल लुक सुद्धा तुम्ही बघू शकता की ब्लाऊज घातल्यानंतर पाठीवरती कसं दिसतं. तर फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.